नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज सप्टेंबर महिन्यातील पहिला शनिवार, gajhal सादरीकरणाचा हा दिवस. आज मी माझ्या वडिलांचीच एक वडिलांवर लिहिलेली एक gajhal सादर करते आहे. आज 7 सप्टेंबर म्हणजे मराठवाड्यातील ज्येष्ठ साहित्यिक बी. रघुनाथ यांचा 71वा स्मृतिदिन. त्यांच्यावर लिहिलेलीच एक gajhal माझा बाबा या शीर्षकाची मी आज सादर करते आहे. पण प्रथम प्राविण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी आज माझी gajhal सादर करते आहे आणि वडिलांप्रती आदरांजली पण सादर करते आहे. ऐकूया माझा बाबा. वृत्त आहे वनहरिणी. चूल बोळकी आणि प्रपंची कधी न रमला माझा बाबा. चूल बोळकी आणि प्रपंची कधी न रमला माझा बाबा. रात्रंदिवशी करीत बसला काव्य साधना माझा बाबा. रात्रंदिवशी करीत बसला काव्य साधना माझा बाबा. मातृभक्त तो जगा वेगळा, मातृभक्त तो जगा वेगळा, जीवतयाचा माय माऊली. तारुण्यातच क्रूर यमाला अति आवडला माझा बाबा. तारुण्यातच क्रूर यमाला अति आवडला माझा बाबा. लहान मूर्ती महान कीर्ती, लहान मूर्ती महान कीर्ती असाच होता माझा बाबा. लहान मूर्ती महान कीर्ती असाच होता माझा बाबा, बाबा माझा. भाग्यवंत हा लेखक म्हणून, भाग्यवंत हा लेखक म्हणून जगात उरला बाबा माझा. कन्येवरती जीवतयाचा, कन्येवरती जीवतयाचा, तिच्या सुखाची स्वप्ने पाही. घाव मृत्यूचा पडे अचानक सुखास मुकला माझा बाबा. घाव मृत्यूचा पडे अचानक सुखास मुकला माझा बाबा. लोकप्रिय हा कविता करुणी, लोकप्रिय हा कविता करुणी, जगात कीर्ती मिळवून गेला. लोकप्रिय हा कविता करुणी जगात कीर्ती मिळवून गेला. गणित त्याला जमले नाही शून्यच ठरला माझा बाबा.
पोळ्या दिवशी ऐन दुपारी, पोळ्या दिवशी ऐन दुपारी मृत्यूने पण झडप घातली. पोळ्या दिवशी ऐन दुपारी मृत्यूने पण झडप घातली. सारी स्वप्ने लयास गेली, सारी स्वप्ने लयास गेली. अजरामर उरला माझा बाबा, अजरामर पण उरला बाबा. संसाराचा रामरगाडा, संसाराचा रामरगाडा ओढत होती लक्ष्मीबाई. संसाराचा रामरगाडा ओढत होती लक्ष्मीबाई. आत्ता कोठे डाव रंगला, आत्ता कोठे डाव रंगला, मध्येच संपला माझा बाबा. आत्ता कोठे डाव रंगला, मध्ये संपला बाबा माझा, मध्ये संपला बाबा माझा. चूल बोळकी आणि प्रपंची कधी न रमला माझा बाबा, बाबा माझा. चूल बोळकी आणि प्रपंची कधी न रमला बाबा माझा. रात्रंदिवशी करीत बसला काव्य साधना माझा बाबा. रात्रंदिवशी करीत बसला काव्य साधना माझा बाबा, काव्य साधना माझा बाबा. त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त करून मी आजची गझल संपवते. धन्यवाद.